पहिले या प्लांटवर माझं दुर्लक्ष केलं होतं मी, पण हे आहे ना पावसाळ्यात अजून गडद रंगामध्ये दिसतात आणि झाडांच्या सावलीत ठेवले ना अजून रंग खूप छान होतात. म्हणून मी एक झाड नर्सरीमधून आणलं आणि आणल्याबरोबरच त्याची बघा भरपूर कटिंग लावली होती. कटिंगचा रिझल्ट बघू शकता. आणि हे रंगीबिरंगी फु झाडं आहे ना फुलांची कमी बऱ्याचदा भरून काढत असतात आणि दिसतात सुंदर. बघा एकाच कटिंगपासून किती झाडं एकाच झाडापासून तयार होतात, नवीन नवीन रंग तयार होते आणि बागेमध्ये त्याची. आणि मी आता ठरवलं की ग्रीन प्लांटमध्ये हे ठेवायचे म्हणजे खूप छान दिसेल. आणि बघा मुळ्या बघू शकता, ह्या फक्त कोकोपीटमध्ये लावलेलं होतं आणि खूप छान रिझल्ट मिळते कटिंगसाठी कोकोपीटमध्ये. कटिंगसाठी तरी को कोकोपीट जर आणून ठेवलं ना खूप छान, किंवा मग लीप मोडमध्ये पण खूप रिझल्ट छान मिळते. म्हणजे सुकलेले पानं भरपूर मातीत गोळा करून ठेवले ना, त्या मातीमध्ये जर लावले ना खूप छान रिझल्ट मिळते, त्याचा पण आला. आणि बघा हे पण एक शाळेच्या जवळून एक कटिंग आणली होती, याची पण भरपूर अशी कटिंग या दिवसात लागते आणि भरपूर झाडं वापरू शक वाढवू शकतो आपण. आणि असा हा छंद न थांबणारा आणि कुंड्या कमी पडेल पण आपला छंद मात्र कमी होणार नाही.